राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात आज पुन्हा एकदा तुफान वाढ झालेली असून जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6211 रुपयांचा सर्वाधिक बाजार मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीन दरात ही वाढ होताना चित्र त्याकडे दिसते. जालना बाजार समितीसोबत लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, मेहकर असेल, चिखली बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, मला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाले बघा 13,000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4610 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जर का बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 1600 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला बाजारभाव हे आता त्या ठिकाणी वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 19,498 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4842 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 15,595 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6211 रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 5189 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5860 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 1900 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो त्या ठिकाणी 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5180 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जर का बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे तिकडे हिंगणघाट. आवक झाली बघा 4626 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी जिंतूर. आवक झाली बघा 781 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जिंतूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पहा पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्याकडे बाभुळगाव लातूर. आवक झाली बघा 1300 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3201 रुपया आणि सर्वाधिक दर मिळतोय बाभुळगाव बाजार समितीमध्ये 4900 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे बीड. आवक झाली बघा फक्त 158 क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय बीड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4850 रुपये प्रति क्विंटल.